मुंबई, नवी मुंबईनंतर आता तिसरी महामुंबई उभी राहते, ज्या उलवा उरण सगळ्या भागामध्ये. तो अटल सेतू मुंबईला जोडलाय, तिथे मोठं विमानतळ उभं राहतंय, तिथं अंबानी सगळा मोठा बिझनेस हब तयार करणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये एक मोठं चांगलं शहर ते नैना सिटी म्हणून उभं राहणार आहे. बाहेरचे अनेक लोक येतात, हे सगळे गुजराती, मारवाडी सगळे देशातून आपल्या तिथे येऊन इन्व्हेस्ट करतात, प्रॉपर्ट्या घेतात. माझं एक वैयक्तिक मत आहे की आपल्या मराठी माणसांनी तिथं जावं, म्हणून हे सह्याद्री इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या मराठी माणसांसाठी खास हे सगळे जागा आणि या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देत आहे. आणि म्हणून माझी वैयक्तिक विनंती आहे तुम्हाला, सगळ्या मराठी माणसांनी त्यांच्याकडे जाऊन या सगळ्या जागा तुम्ही घेऊन ठेवा. हे बाहेरचे येऊन इथे राहण्यापेक्षा मराठी माणसांनो तुम्ही जा, तुम्ही त्या सगळ्या प्रॉपर्ट्या घ्या आणि तुमचा तिथं सगळा अधिकार राहू द्या. येणाऱ्या काळामध्ये ही शहरं खरोखर मोठ्या प्रमाणामध्ये उदयाला येतील आणि त्याच्यामुळे माझी एक विनंती आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी पडताळा, पहा, त्यांच्या ऑफिसला भेट द्या, त्यांच्या सगळ्या गोष्टी अनेक अनेक मी तुम्ही ही सगळी लोकं पाहताय ना, या अनेक आपल्या लोकांनी सर्वांनी इथं चांगले इन्व्हेस्ट केले, प्लॉट घेतलेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी यांना कॉन्टॅक्ट करा. यांच्या.